नवऱ्याचं अफेअर आहे गेली अनेक वर्ष, मला माहिती आहे. त्याला विचारल्यावर सांगतो फक्त मैत्री आहे. पण मी कित्येकदा त्यांच्या चॅटिंगमध्ये प्रेमाचे, किसचे इमोजीज पाहिलेत. आता मुलं मोठी झाली आहेत, वेगळं व्हायचा विचारसुद्धा करू शकत नाही. पण नवरा विश्वासघात करतोय हे मनात ठेवून जगणं कठीण होऊन बसलंय. काय करू मी? लग्नाला 12 वर्ष झाली आहेत. खूप त्रासदायक परिस्थिती असते तेव्हा मानसिक तणाव, मुलांचे विचार, घरातील जबाबदारी आणि अशीही परिस्थिती जे आपण कुणाला सांगू शकत नाही. ज्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवून आयुष्यभराची साथ या विश्वासानं गृहप्रवेश करतो आणि तो व्यक्ती आपली फसवणूक करतो, खूप वेदनादायी आहे. मी समजू शकतो. काही लोकांच्या लग्नाला 16 वर्ष पूर्ण झाली आहेत. फक्त आणि फक्त मुलांकडं पाहून सगळं मागं टाकून आयुष्याची नवीन सुरुवात केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी जगायला सुरुवात केली. गेली कित्येक वर्ष फक्त चूल, मूल आणि घर यातच गुंतले होते. स्वतःला काय आवडतं हेही माहिती नव्हतं आणि तसं कुणी कधी तसं विचारेल हेही कधी नव्हतं. त्यासोबत एकदा बोलून बघ आणि तुझ्या नवीन आयुष्याची सुरुवात कर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वतःच्या तब्येतीची काळजी घे. तुला काही झालं तर तुझ्या नवऱ्याला हजार मिळतील, पण तुझ्या मुलांना पुन्हा आई नाही मिळणार. त्यामुळं काळजी घे. मी 100 चुका केल्या असतील, पण तुझ्यावर कधी खोटं प्रेम नाही केलं. जो तुमच्या भावना समजून देखील तुम्हाला त्रास देतो तो तुमचा कधीच होऊ शकत नाही. आयुष्यात अशा व्यक्तीची वाट पाहणं सोडून द्या जो तुमच्यापेक्षा दुसऱ्यासोबत जास्त खुश असतो. काही लोक भेटतात आणि नकळत आयुष्याचा भाग बनून जातात. आपल्यात प्रामाणिकता असेल तर एक व्यक्तीही आयुष्यभर पुरेशी असते. आयुष्यात कितीही माणसं आली गेली तरी त्या एका खास व्यक्तीची जागा कुणीच घेऊ शकत नाही. स्वप्न होतं तुझ्यासोबत लग्न करायचं, नशीब बघ तुझ्यासोबत बोलण्यासाठी पण तरसतोय. मी रागात असल्यावर फक्त माझे शब्द बदलतात, तुझ्यावर असलेलं माझं प्रेम नाही. जो मुलगा कुणाचं ऐकत नव्हता त्याला जी इशाऱ्यावर नाचवते ती असते आवडती व्यक्ती. आवडती व्यक्ती कितीही चुकली तरी सांभाळून घ्यावंच लागतं, कारण चुकांपेक्षा व्यक्ती जास्त महत्त्वाची असते. आयुष्यात हक्काचा खांदा मिळाला की दुःख पण सुखात बदलून जातं. समजून घेणारे एकमेकांविषयी कधीच कोमेजून जात नसतात. जिथं पण हात जोडलेत तिथं तुलाच मागितले मी. ती कळायला तिला बापासारखं जपावं लागतं. जेव्हा पुढच्याला आपलं प्रेमच स्वीकारायचं नाही, मग तिथं देवसुद्धा काहीच करू शकत नाही.
नवं मिळालं की जुनं विसरलं जातं, पण नव्यानं ऐनवेळी दगा दिला की जुन्याची किंमत कळते, मग ती वस्तू असो किंवा माणसं. बायकोवर प्रेयसीसारखं आणि प्रेयसीवर बायकोसारखं प्रेम करता आलं पाहिजे. आपण ज्याला जास्त कमवायला घाबरतो त्याला आपलं कधीच व्हायचं नसतं. आनंद देणाऱ्या गोष्टी लपवून ठेवलेल्या बऱ्याच असतात. तू एकटीच पुरेशी आहेस माझं सगळं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी. नात्यात कितीही वाद झाले तरी एकमेकांचा असलेला आदर कायम टिकला पाहिजे. सर्वात जास्त ताकद मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी शांतपणे पाहण्यात असतो. I am not the perfect, but तुझ्या सुखदुःखात नेहमी सोबत असेन.